भूक लागली असेल आणि घरात भाजीला देखील काय नसेल तर ही पाच मिनिटांमध्ये होणारी चटपटीत अशी फरसाणची भाजी नक्की करा. नमस्कार, मी शर्मिला, शर्मिला किचन होममध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चला मग रेसिपी सुरू करूया. तर इथे मी एका कढईमध्ये एक पळी तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर न लगेच आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कांदा जास्त वेळ परतायचा नाही आहे आपल्याला, एक दोन मिनिटे परतल्यानंतर ना एकदम बारीक चिरून घेतलेला टोमॅटो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी एकदम बारीक आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला जास्त परतायचा नाही आहे. त्यानंतर लगेच अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा मिरची पावडर आणि त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये मटण मसाला टाकून घ्यायचा आहे. मटण मसाल्याने चव खूप सुंदर येते. त्यानंतर ना आपल्याला दोन तीन मिनटे परतल्यानंतर ना त्याच्यात कांदा आणि टोमॅटोला पुरेल एवढंच आपल्याला चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला झाकण ठेवून दोन तीन मिनटे वाफ काढून घ्यायची आहे. दोन तीन मिनटानंतर ना तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मऊ झालेला आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी रूम टेम्परेचरवरचंच आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर ना आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात पाण्याला लागेल इतकंच चिमूटभरच मीठ टाकायचं आहे. त्यानंतर ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मीठ जास्त टाकू नका, फरसाणमध्ये ऑलरेडी मीठ असतं. त्यानंतर ना आपल्याला एक उकळी आल्यानंतर ना एक वाटी फरसाण टाकून घ्यायचं आहे. इथे मी मिक्स फरसाण घेतलेला आहे. तुम्ही नुसती शेव देखील करू शकता, तीसुद्धा अगदी छान होते. त्यानंतर ना मिक्स करून घेतल्यानंतर ना दोन तीन मिनटे आपल्याला झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची आहे फक्त. दोन तीन मिनटे झाल्यानंतर ना आपण झाकण काढून पाहणार आहोत. तर बघू शकता छान उकळी आलेली आहे आणि छान शिजलेलं आहे. जास्त वेळ झाकण ठेवू नका कारण फरसाण गाळ शिजून जाईल. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि गरम गरम शेवची भाजी सर्व करणार आहोत. तुम्ही ही फरसाणची भाजी तुम्ही पावासोबत, गरम गरम चपातीसोबत, अगदी भाकरीसोबतसुद्धा छान लागते. एकदा नक्की करून बघा आणि केल्यानंतर ना रेसिपी कशी झाली हे सांगायला मला विसरू नका. आणि या पद्धतीने केली तर तुमचं मन आणि पोट दोन्हीसुद्धा भरेल. अशाच चविष्ट रेसिपीज पाहण्यासाठी शर्मिला किचन होमला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.